केस वाढण्यासाठी किंवा नॅचरली हेल्दी केस बनवण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. तेल म्हणा किंवा मेहंदीचे वेगवे वेगवेगळे हेअर पॅक म्हणा किंवा हेअर मास्क म्हणा, तर केसांवरती काम करीत असतात ते सर्व. तर मी आज जे इन्ग्रेडियंट घेतलेले आहे ते एकदम पॉवरफुल आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता माझा हा व्हिडिओ पूर्ण बघू शकता. किती छान रिझल्ट आहे तुमच्यासमोर, हे माझ्या केसांचा रिझल्ट आहे. केव्हाही केस धुताना तुम्ही शॅम्पू हा माइल्ड वापरा किंवा हर्बलच वापरा, घरगुती बनवलेला. तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तुम्हाला, तुम्ही शॅम्पू बघू शकता. तर हा जो आपण हेअर पॅक बनवलेला आहे मेहंदीचा, नुसता कलरिंगसाठी नाही आहे, तर तुमचे केस कसे, हेअर ग्रोथ कशी होईल, हेअर फॉल कमी होऊन केस शायनी आणि सिल्की कसे होईल, तुम्हाला हेअर स्पा करायची किंवा कुठल्याही पार्लरमध्ये बिलकुल जाण्याची गरज पडणार नाही असा जर तुम्ही हेअर मास्क बनवला तर. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आपण हा इतका मेहंदीचा हेअर पॅक इतका पॉवरफुल बनवलेला आहे. हे बघा, मी सर्व क जे इन्ग्रेडियंट घेतले सर्व माहिती मी इथं दिलेली आहे तुम्हाला. जवसाची, जवस पण केसांसाठी किती आयुर्वेदिक घटक आहे जवसाचे. हे घेतलेलं आहे महाभृंगराज पावडर, हे केसांसाठी तर एक वरदान ठरलेलं आहे. हे घेतलेलं आहे तांदूळ, तांदूळामुळे आपला केस एक प्रकारचे स्ट्रेट आणि शायनी सिल्की होतात. शिकाकाईमुळे तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या मुळा एकदम घट्ट होतात केसांचे. मी घेतलेली आहे मेहंदीचा हर्बल मेहंदी आहे. आपण हे सर्व आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट टाकणार आहे. नुसता मेहंदीचा हेअर पॅक नसून हे एक आपल्या केसांसाठी रामबाण उपाय आहे. तर सर्वात अगोदर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे इथं साधारण एक ग्लास पाणी आहे आणि याच्यासाठी तुम्हाला लोखंडाचीच कढाई जरुरी आहे. लोखंडाच्या कला कढाईमुळे आपल्या केसांना एक प्रकारचं लोह मिळतं, एक प्रकारचा कलर येतो आणि शाईन येते केसांना लोखंडाच्या कल कढाईमुळं. तर हे पाणी एक दीड ग्लास पाणी चांगलं उकळून घ्यायचं. जर तुम्हाला हे इन्ग्रेडियंट गाळून नुसतं पाणीच वापरायचं असेल हे, तर तुम्ही जास्त पण पाणी टाकू शकता. मी दोन चमचा इथं मेथी दाणा घेतलेले आहे. तर मेथी दाण्यामुळे आपल्या केसांना शाईन येते. आणि दुसरा इन्ग्रेडियंट घेतलेला आहे आपण, खूप पॉवरफुल इन्ग्रेडियंट आहे, ते म्हणजे जवस. तुम्ही जवस एक प्रकारचं याच्यातलं जेल तुमच्या केसांसाठी वरदान आहे. ज्यांचे कुरुळे केस आहे त्यांनी तर आवश्यक हा हेअर पॅक नक्कीच बनवायला पाहिजे. तुमचे केस स्ट्रेट होण्यास मदत होते, केस मजबूत होण्यास मदत होते. जवसामुळे केसांना एक प्रकारची क्रिएटिन मिळते, तुम्हाला घरच्या घरी करता येते, कुठल्याही पार्लरमध्ये जायची गरज नाही. तर हे सर्व इन्ग्रेडियंट आपण याच्यात आता तांदूळ पण टाकलेले आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट चांगले उकळून घ्यायचे, जेणेकरून याच्यातलं सगळं औषधी गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतरेल. हेअर फॉल बिलकुल कमी होतो याच्यामुळं, ह्या हेअर मास्कमुळं. तर गॅस एकदम लो ठेवायचा, जेणेकरून हे सगळे हा हळू गॅसवर हे सगळे इन्ग्रेडियंट त्या पाण्यामध्ये उतरेल. लोखंडाच्या कढाईमुळे त्या पाण्याला ऑलरेडी कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि हे इन्ग्रेडियंट इतके पॉवरफुल आहे आणि हे तुम्ही सारखी मंथली मेहंदीचा हेअर पॅक लावायला पाहिजे, चेंज करून. एकदा लावला म्हणजे केस वाढत नसतात आणि तेवढंच हेल्दी फूड आपण घ्यायला पाहिजे ना आपल्या केसांसाठी. जवसाचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे ना. आपण आता याच्यात एवढा पॉवरफुल इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, जास्वंदीचे दोन फुलं. ज्यांचे केस गळती खूप असेल, केस विरळ होत चाललेले असेल त्यांच्यासाठी हा इन्ग्रेडियंट इतका पॉवरफुल आहे. नसेल जास्वंदीचे फुलं तर तुम्ही जास्वंदीचं पावडर पण टाकू शकता. इतके पॉवरफुल इन्ग्रेडियंट आपण आता ह्या हे पाणी एक अमृत बनलेलं आहे आपल्या केसांसाठी. तर तुम्ही असं पाणी नक्कीच करत जा, हेअर मास्क असं बनवत जा, दर मंथली तरी लावत जा केसांसाठी. तुमचे केस नक्कीच मजबूत होऊन हेअरफॉल कमी होऊन हेअर ग्रोथ चांगली होईल, केस शायनी व्हायला मदत होईल तुमचे ह्या मास्कमुळं आणि केस गळणं कमी होईल. तुम्ही हवं तर याच्यात कढीपत्त्याचे पानंसुद्धा टाकू शकतात. खूप पॉवरफुल इन्ग्रेडियंट टाकलेले आहे आपण सर्व. तर असं सर्व आता थोडं शिजलं ते की आपण आता गॅस बंद करून घ्यायचा, जेणेकरून ह्या सर्व इन्ग्रेडियंटचं अंश त्याच्यामध्ये उतरला पाहिजे, पूर्ण आयुर्वेदिक घटक त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे आपल्याला. कारण की आपल्याला ह्या इन्ग्रेडियंट मिक्सरला बारीक करून याच्यात आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. हा एक हेअर पॅक बनलेला आहे. हा नुसता मेहंदी लावायची नाही आपल्या केसांना कलर यायला, तर केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी आपण हा हेअर पॅक बनवलेला आहे. तर आपण हे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. पण तुम्हाला जर याची पेस्ट नसेल हवी, कारण हे केस धुतल्यावर थोडेफार कण केसामध्ये अडकत असतात, हवं तर तुम्ही नुसतं याचं लिक्विड पण घेऊ शकता आणि त्याच्यातही तुम्ही मेहंदी कालवू शकता. पण मी याचा हेअर पॅक बनवलेला आहे, कारण हे केसांना एक प्रकारची शाईन देतं, एक प्रकारचं स्ट्रेट करतं केसांना, क्रेटिंग करतं, हे घरच्या घरी स्पा करतं, हेअर पा स्पा. तर मी याची अशा तऱ्हेने पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ते लिक्विड घेऊ शकता, पण मी याची फाईन पेस्ट अशी केली की थोडे कण पण नाही अडकत केसांमध्ये. आणि आपल्याला आता याच्यात चांगली असं मिक्स करून हे सर्व घटक याच्यात आपल्याला मेहंदी कालायची आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट असे एकत्र करून आता आपण याच्यात मा भृंगराज पावडर टाकणार आहोत. भृंगराज पावडरचे फायदे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे केसांना जर आपण सहा चार ते पाच तास ठेवलं तर हे केसांवर किती सारा रिझल्ट देतं हे माहिती आहे तुम्हाला. हे सर तर हे सर्व इन्ग्रेडियंट परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट चांगले एकजीव झाले पाहिजे, जेणेकरून आपल्या मुळापर्यंत पोहोचले पाहिजे. ते ना आता आपण याच्यात टाकणार आहोत जी मेहंदी घेतलेली आहे, हर्बल मेहंदी आहे. आपल्याला सर्व आयुर्वेदिक घटक वापरायचे आहे. आयुर्वेदिकनाच आपले केस टिकून राहतात. तर ह्या अशा पद्धतीने मेहंदी होता होईपर्यंत त्या पॅकमध्ये जेवढं कालवल्या जाईल त्या पॅकमध्येच कालवायची ती, नंतर थोडं पाणी घालून मिक्स करत राहायचं ते.
तर ह्या अशा पद्धतीने ही सर्व आता मी थोडं थोडं पाणी घालते त्या मिक्सरच्या जारमधलंच आणि ते आपण आता मेहंदी चांगली मिक्स करून घेऊ. ही मेहंदी लाल पण होत नाही आणि केसांना एक प्रकारचा शाईन देते. तुम्ही कुठलीही वापरली तरी हरकत नाही. मी हर्बलची घेतलेली आहे ही, किंवा तुमच्याकडं ओरिजिनल मेहंदीचे झाडं असतील तर त्याचे पान घेतले तर अजूनच बेटर आहे, कारण मेहंदी ही केसांना एक प्रकारची शाईन देते. आणि हा हेअर मास्क तुम्ही महिन्यातून एकदा किंवा पंधरा महिन्यातून दोन वेळेस नाही झालं तरी एक वेळेस तरी लावायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आता हे सर्व मिक्स केलं ना, आपल्याला याच्यात एकदम पॉवरफुल असा इन्ग्रेडियंट टाकायचा, तो म्हणजे शिकाकाई. शिकाकाईचे फायदे तर तुम्हाला माहीत आहे, काय फायदे काय रिझल्ट आहे शिकाकाईचा, एकदम झक्कास असा केसांसाठी. आजकालचे नाही शिकाकाई, आणि मी ही शिकाकाई पावडर न वापरता शेंगा आणून घरी कुटलेली पावडर बनवलेली टाकलेली आहे. आणि आता हे पण सर्व मिक्स करायचं. हे एकदम इन्ग्रेडियंट पॉवरफुल आणि आयुर्वेदिक बनलेलं आहे आपल्या केसांसाठी. तुम्ही मी सुरुवातीला व्हिडिओ दाखवला, केसांना एक प्रकारची खूप जास्त शाईन येते याच्यामुळं, केसांचे मुळं मजबूत होतात आणि केस वाढण्यास पण तुमच्या हे हेअर पॅकमुळे शंभर टक्के सांगते मी, केस वाढण्यास मदत होती. आपण आता ही मेहंदी दोन तीन तासांना पण लावू शकता, पण मी याला ओव्हरनाईट सोक करणार आहे की ज्यामुळे अजून जास्त याच्यात सगळं मिक्स होईल आणि घटक उतरतील. आता आपण ही मेहंदी लावून घेऊया. ही बघा, दुसऱ्या दिवशी लोखंडाच्या कढाईमुळे मेहंदी किती काळी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला केसांवर ही अप्लाय करून दाखवते. याच्या अगोदर पण मी एकदा मेहंदीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. ह्या अशा पद्धतीने केसांवर अप्लाय करायची, सर्व बाजूंना मुळापाशी खूप जास्त लावायची, जेणेकरून आपले मुळं खूप जास्त घट्ट व्हायला पाहिजे मेहंदीमुळं. तर ह्याशी मी अप्लाय करून दाखवते तुम्हाला. तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरसाल तर शॅम्पू हा माइल्ड वापरा, जेणेकरून तुमच्या केसांना जास्त केमिकलयुक्त प प्रोडक्ट वापरलं तर इजा होणार नाही. आणि मी घरच्या घरीच मेहंदी लावते, पार्लरमध्ये जायची बिलकुल गरज पडत नाही. तर ह्या अशा पद्धतीने पूर्ण अगोदर आतली साईड लावून घ्यायची, खालची साईड नंतर आपण त्याचे गोल गोल राऊंड करणार आहोत. सर्व मुळापाशी वगैरे सर्व बाजूने अशी मेहंदी लावून घ्यायची आणि तुम्ही सहा ते सात तास तरी मेहंदी ठेवायची.
हे बघा.
अशा पद्धतीने आपण आता पूर्ण मेहंदी कव्हर करून घेतली डोक्याला. तर आता एक पॉलिथीन घालायची, जेणेकरून त्यातलं काही इखळं वगैरे पडणार नाही मेहंदीचे. आणि हे ओली राहिली तर केसांना अजून जास्त फायदा होतो, सुकत नाही लवकर.
आणि अशी पॉलिथिन घालायची केसांमध्ये आणि सहा तास तरी केसांना ठेवायचीच मेहंदी, जेणेकरून जास्त फायदा होईल आपल्या केसांसाठी. आणि केस धुताना शॅम्पू हा घरचाच वापरा, माइल्ड शॅम्पू वापरा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. केसांना एक प्रकारची शाईन आली. पण हे सर्व करण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मी केसासंदर्भात तुमच्यासाठी व्हिडिओ जरूर आणत जाईल.